नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजे फळबाग लागवड ही 100% अनुदानावर करता येते आणि त्याचा फायदा शेतकरी बांधवांनी घेतला पाहिजे. शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी आणि शाश्वत शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना आणि महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना मनरेगा यांच्या समन्वयामधून मोठ्या प्रमाणावर फळबाग लागवड केली जात आहे आणि चालू वर्षामध्ये सुद्धा हजारो हेक्टरवर क्षेत्रावर फळबाग लागवड पूर्ण झाली आहे, ज्यामध्ये लिंबू, आंबा, डाळिंब आणि पेरू या फळ पिकांचा समावेश आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 100% अनुदान दिले जाते. शेतकऱ्यांना दीर्घकालीन लाभ मिळवून देण्यासाठी उपयुक्त ठरत आहे. यामध्ये तांत्रिक मार्गदर्शन, योग्य रोपं आणि प्रशिक्षण पुरवले जाते. ही योजना शेतकऱ्यांना शाश्वत उत्पन्नाचा स्रोत उपलब्ध करून देते, ज्यामुळे पाण्याचा कार्यक्षम वापर आणि कमी खर्चामध्ये जास्त नफा मिळवणे शक्य होते. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना लागवडीसाठी 100% अनुदान मिळते, ज्यामुळे खड्डे खोदणे, रोपं लावणे, ठिबक सिंचन आणि पीक संरक्षण यासारख्या कामांचा खर्च सरकार उचलते. याशिवाय शेतकऱ्यांना तांत्रिक मार्गदर्शन आणि प्रशिक्षणसुद्धा दिले जाते, ज्यामुळे फळबागांचे योग्य व्यवस्थापन आणि उत्पादनामध्ये वाढ शक्य होते. यामुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पन्नामध्ये निश्चितच वाढ होते. आता या योजनेचं नाव आहे भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजना. भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना ही शेतकऱ्यांना शाश्वत उत्पन्नाचा स्रोत उपलब्ध करून देण्यासाठी आणि शेतीच्या उत्पादनात वाढ करण्यासाठी राबवली जाते. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना पारंपरिक शेतीऐवजी फळबाग लागवडीकडे वळावे, प्रक्रिया उद्योग असेल, कच्चा माल उपलब्ध करणे किंवा पीक रचनेमध्ये बदल घडवून आणणे असा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होण्यासाठी मदत होईल. या योजनेअंतर्गत लिंबू, डाळिंब, आंबा, पेरू, संत्रा, मोसंबी, चिक्कू, कोकम, आवळा, जांभूळ, काजू, अंजीर, चिंच, सफरचंद, नारळ तसेच कागदी लिंबू यासारख्या 16 बारमाही फळ पिकांचा समावेश करण्यात आलेला आहे. ही योजना 2018 ते 19पासून सुरू असून आता या योजनेसाठी पात्रता आणि निकष काय आहेत ते आपण बघूया. भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. त्यासाठी सातबारा उतारा हा शेतकऱ्याच्या नावावर असणे बंधनकारक आहे. संयुक्त खातेदार असल्यास सर्व खातेदारांचे संमतीपत्र किंवा कुळ कायद्याखालील जमिनींसाठी कुळांचे संमतीपत्र हे आवश्यक आहे. कोकण विभागामध्ये किमान 0.10 हेक्टर आणि कमाल 10 हेक्टर, तर उर्वरित महाराष्ट्रासाठी किमान 0.20 हेक्टर आणि कमाल 6 हेक्टर क्षेत्रावर लागवड करता येते. शेतकऱ्यांनी शासकीय मार्गदर्शनानुसार लागवड करणे आणि ठिबक सिंचन संच बसणे हे अनिवार्य आहे. पहिल्या वर्षी किमान 80% आणि दुसऱ्या वर्षी 90% फळझाडं हे जिवंत असणे आवश्यक आहे. अर्जदारांची निवड ही तालुका निहाय लॉटरी पद्धतीने केली जाते. याशिवाय अनुसूचित जाती असतील, जमाती, महिला आणि दिव्यांग शेतकऱ्यांना प्राधान्य दिलं जातं.
आता या अनुदानाची रचना कशी आहे? या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 100% अनुदान 3 वर्षामध्ये टप्प्याटप्प्याने दिले जाते. पहिल्या वर्षी 50%, दुसऱ्या वर्षी 30% आणि तिसऱ्या वर्षी 20%. अनुदानाची रक्कम ही खड्डे खोदणे, रोपं लावणे, ठिबक सिंचन, पीक संरक्षण आणि नांग्या भरणे यासारख्या कामांसाठी वापरली जाते. 2023पासून या योजनेमध्ये ठिबक सिंचनाऐवजी सर्व प्रकारच्या आवश्यक खतांसाठी सुद्धा 100% अनुदान देण्याची तरतूद आहे, ज्यासाठी 100 कोटी रुपयांची अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आलेली आहे. अनुदानाची रक्कम ही शेतकऱ्याच्या थेट आधार लिंक अशा बँक खात्यामध्ये DBTद्वारे जमा केली जाते. पहिल्या वर्षी फळबागेची नोंद सातबारा उतार्यावर न झाल्यास 50% अनुदान दिले जाते, तर दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षीचे अनुदान फळ पिकाची नोंद झाल्यानंतर दिले जाते. आता यासाठी अर्ज प्रक्रिया आणि कागदपत्र. शेतकऱ्यांनी भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेचा लाभ घेण्यासाठी mahadbt.maharashtra.gov.in या महाDBT पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावा लागतो. अर्जासोबत सातबारा उतारा, आधार कार्ड, बँक खात्याचा तपशील, संयुक्त खातेदाराचं संमतीपत्र आवश्यक असल्यास आणि अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांसाठी जातीचं प्रमाणपत्र जोडावे लागते. हा अर्ज सादर करताना 20 रुपये शुल्क आणि 3 रुपये 60 पैसे GST म्हणजेच एकूण 23 रुपये 60 पैसे ऑनलाईन भरावे लागतात. अर्ज मंजूर झाल्यानंतर 25 ते 30 दिवसात अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होते. कृषी सहाय्यक 7 दिवसामध्ये अंदाजपत्रक तयार करतात आणि तालुका किंवा उपविभागीय कृषी अधिकारी तांत्रिक आणि प्रशासकीय मान्यता देतात. त्यामुळे शेतकऱ्यांना शासकीय मार्गदर्शनानुसार लागवड करण्याचे आणि योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन हे कृषी विभागाकडून करण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांनी अधिक माहितीसाठी जवळच्या कृषी विभागाच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. तर मंडळी, फळबाग लागवड योजनेचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर आमची माती आमची माणसं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.